नवापूर येथे मुरलीधर देसाई यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, नवापूर येथील सांस्कृतिक विभाग व राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या पस्तीस वर्षापासून प्रामाणिक सेवा बजावणाऱ्या मुरलीधर देसाई यांचा सेवापूर्ती सोहळा नुकताच संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, तर प्रमुख अतिथी म्हणून डोंगरसिंग दादा, कलाशिक्षक बाळू देसाई, आरती गावित तसेच देसाई परिवारातील सदस्य होते. या प्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक फिलिप गावित, प्रास्ताविक किशोर सोनवणे, तर आभार डॉक्टर मंदा मोरे यांनी मानले. या कार्यक्रमात मनोगत व्यक्त करताना डॉक्टर जगदीश काळे यांनी विना अनुदानित महाविद्यालयातील प्रदीर्घ सेवा प्रामाणिक ठेवून आरोग्य संपन्नता कशी बाळगावी हे गुण घेण्यासारखे असल्याचे सांगितले. प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी यांनी अल्प मोबदल्यात आपल्या सुखी आनंदी परिवाराला कसे जगता येईल आणि जगवता येईल या संदर्भात मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांनी मुरलीधर देसाई यांच्या अर्धांगिनींनी दिलेली साथ आणि परिवाराशी असलेली सांगड अत्यंत उत्तम प्रकारे मांडली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विजय बेताळ, वकार शेख, कविता वसावे, प्रतीक गावित, ऋषिकेश पाडवी, प्रशांत पाडवी, संजना गावित, नितीक्षा गावित, आरती गावित, रोहन गावित, मेघा पेडामकर तसेच सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी प्रयत्न केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.